जुने तहसील कार्यालयांतील मुद्रांक विक्रेता व पिटीशन रायटर्स यांचे बैठक व्यवस्थेचे पत्राशेड अतिक्रमण ठरवून नगरपालिकाने काढून टाकल्याने पर्यायी बैठक व्यवस्थेसाठी पर्यायी जागा देणे. पर्यायी जागा मिळणेपर्यंत मुद्रांक विक्री बंद ठेवण्यात आलेली आहे. परवानाधारक मुद्रांक विक्रेते. आज रोजी तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जुने तहसील कार्यालय शहादा आवारातील मुद्रांक विक्रेते व पिटीशन रायटर्सनी खाजगी पत्राशेड उभारून बैठक व्यवस्था केली होती. परंतु कोणतीही पूर्व सूचना न देताच शहादा नगरपालिकेने अतिक्रमण निर्मूलन पथकाने जे सी बी यंत्रासह ताफ्याने येऊन आमची बैठक व्यवस्था पत्राशेड काढून टाकण्यात आले आहे. आजच आम्ही बेरोजगार झालो असून तालुक्यातील जनतेसाठी गैरसोय झाली आहे. कारण पाच रुपयेचे तिकिटासाठी पन्नास रुपये खर्च करावे लागतील. सर्व मुद्रांक विक्रेत्यांना मुद्रांक विक्रीचा परवाना दिला. त्यावेळी त्या परवान्यात मुद्रांक विक्री करिता ठिकाण तहसील आवारात असणे नमूद केलेले आहे. बैठक व्यवस्थेशिवाय आम्ही मुद्रांक विक्री किंवा कोणतेही कामकाज करू शकत नसल्याने आजपासून पुढील बैठक व्यवस्था होत नाही तोपर्यंत मुद्रांक विक्री बंद ठेवण्यात आलेली आहे. असे मुद्रांक विक्रेते अध्यक्ष विलास पाटील, शिवनाथ पाटील, त्र्यंबक शिवदास पाटील, मोहन पटेल, पी. रायटर, सय्यद जफर, भुपेश जाधव, मृतुजा शेख यांनी तहसीलदार व सबरजिस्टर यांना लेखी निवेदन सादर करण्यात आले. याची दखल घेऊन आम्हास पर्यायी जागेची ताबडतोब तजवीज करावी ही विनंती.
तहसील कार्यालयात सर्व मुद्रांक विक्रेते आणि पिटिशन रायटर ज्या ठिकाणी पूर्वी जुन्या तहसील कार्यालयात बसत होते, त्या ठिकाणचा ती जागा अतिक्रमित ठरवून ती ती जागा शेडसह अतिक्रमित सांगून काढून टाकण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे सर्व मुद्रांक विक्रेते तसेच पिटिशन रायटर यांना बसण्याची जागाच तिथे शिल्लक राहिलेली नाही. मुद्रांक विक्रेत्यांच्या मुद्रांक विक्रीसाठीच्या परवान्यावरच लिहिलेलं आहे की मुद्रांक विक्री शहादा तहसील का कॅम्पसच्या आतमध्ये करता येईल, म्हणून आम्हाला इतरत्र बसून मुद्रांक विक्री देखील करता येत नाही आणि जनतेची ससे होलपट होऊ नये, जनतेला अडचण होऊ नये म्हणून आम्ही आज रोजी शहादा तहसीलदार सो यांच्याकडे पर्यायी जागा मागण्यासाठी आलेलो होतो. यापूर्वी दोन हजार सहा पासून आम्ही या शेडमध्ये बसत होतो. त्याच्या आधी जुन्या तहसीलला रेकॉर्ड ऑफिसच्या ओट्यावर आम्ही बसत होतो. तर पर्यायी जागा ओटा तिथे आजही उपलब्ध आहे, परंतु ती पर्यायी जागा तहसीलदार साहेबांच्या म्हणण्यानुसार ती त्यांच्या अखत्यारीत आता येत नाही. तिथे प्रांताधिकारी कार्यालय आहे, प्रांताधिकारी कार्यालयांकडे तुम्ही विचारावं असं त्यांनी सांगितलं आहे. शिवाय तहसीलदार साहेब शहादा यांनी आज रोजी जनतेची ससेवलपट होऊ नये, त्यांना अडचण होऊ नये, त्या मिळावे म्हणून तुम्ही आता तात्पुरते नवीन तहसील कार्यालयाच्या कंपाऊंडमध्ये बसल्यास माझी काही एक हरकत नाही, परंतु तिथे तुम्हाला तात्पुरते शेड किंवा हे बांधावायचे असल्यास त्याच्या कार्यालयीन पद्धतीनुसारच तुम्हाला ते करावं लागेल. त्या संबंधात त्यांनी आम्हाला सूचित केलेलं आहे. तशी पुढची कारवाईसाठी आम्ही अर्ज तयार करून त्यांना अर्ज सादर करू. परंतु तोपर्यंत इथे बसण्यासाठी आज पावसाचा दिवस असल्यामुळे बसणे अडचणीचं आहे आणि जनतेला अडचण होऊ नये म्हणून काहीतरी तात्पुरती सोय करून नवीन शहादा तहसील कार्यालयाच्या कंपाऊंडमध्ये आम्ही बसण्याची व्यवस्था करतो आहोत. दोन दिवस तरी लागतील, दोन दिवसानंतर ती व्यवस्था शक्य होईल, त्याच्यानंतरच मुद्रांक विक्री आम्हाला करता येईल.